Shri Swami Samarth मित्रांनो, मी गोराईचा विशाल या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. मित्रांनो, आज Finally तो दिवस आलाच. आज आमच्या नाईक परिवारांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. तर हे जे अकरा दिवस राहणार आहेत ना, ते आनंदीचं वातावरण राहणार आहे. आणि आमचा जो गणपती बाप्पा बसतो आणि आम्ही जो सण साजरा करतो, हा पारंपरिक पद्धतीने आम्ही हा सण साजरा करतो. तर चला मित्रांनो, आता आपल्याला बाप्पा आणायचे तर कुठून, तर आणायचे लालबागपासून, कारण आमचे पूर्वजापासून लालबागवरनं गणपती आणायचे. तर ही जी प्रथा आहे ना, ही आम्ही चालूच ठेवलेली आहे. तर चला मित्रांनो, आता आपण लालबागला जाऊया. वेळ झाली आहे मित्रांनो, आठ वाजायला बघा पंधरा मिनटं बाकी आहेत. आणि आजचं वातावरण पण दाखवतो तुम्हाला. बघा, आज पाऊस नाही. तर बघा आजचा शुभ वातावरण, शुभ सकाळ. एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन महाराजांचे दर्शन पण घेतो सकाळीच. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आपली परी पण रेडी झालेली आहे गोराई ते लालबाग जाण्यासाठी. तर मित्रांनो, गाडीतले गणपतींचे पण दर्शन घेतो. Ganpati Bappa morya. चला आता उशीर नको व्हायला, कारण आता आपल्याला लालबागला जायचंय. माझ्यासोबत माझे काका आहेत आणि काकाचा पोरगा आहे. ते लोक उत्तनला मला भेटणार आहे. आम्ही इकडनं गोराईवरनं उत्तनला जाणार, मग उत्तनवरनं सरळ लालबागला. आज पावसाने घेतलाय ब्रेक मित्रांनो. रात्री पडून गेला पाऊस, पण आता सकाळी नाही आहे. यंदाच्या वर्षी जो Lalbaugcha Raja ना भाई, एक नंबर. म्हणजे जे डेकोरेशन आणि जे खर्च केलाय ना, एक नंबर केलाय. लालबागचा राजाचा मी खूप मोठा फॅन आहे. त्यासोबतच ना मुंबईचा राजा माहिती आहे तुम्हाला, गणेश गल्लीचा राजा, मस्त मूर्तिकाराने मस्त मूर्ती बनवली. मूर्तिकारांचं नाव आहे आकाश तिरमळ साहेब. खूप भारी मूर्ती बनवली, मला आवडले. तर आपण उत्तनला आलेलो आहे आणि आपल्याला काकाचा पोरगा म्हणजेच अंकित, काय बोलतो, एक्साइटमेंट काय तुझी, बोल.
आहे. खूप एक्सायटेड आहे मी.
आणि आपले काका,
बाप्पाला आणायला चाललो आम्ही
आता आम्ही चाललोय लालबागला ना रे.
लालबागला.
काय बोलतो, उशीर होईल ना?
उशीर होईल, दोन तास लागतील आपल्याला जायला.
चला भाई, आता निघूया.
मित्रांनो, गोरेगाव पार केलंय आणि लालबागला चाललोय आता. उशीर झाला, ट्रॅफिक लागलेली आहे भरपूर. मित्रांनो, आमचा जो या वर्षीचा जो गणपती आहे ना तो आहे Lalbaug Cha Raja. तर बाकी सस्पेन्स आपण वर्कशॉपला गेल्यावरच आपल्याला कळेल. तर हे बघा ट्रॅफिक किती आहे, भरपूर ट्रॅफिक लागली आज.
आणि विशाल भावा
कोकणातून गाडी इली बघा, सावंतवाडी, बोरिवली, नाईक. हे बघा पाठची बघा, काव्या ट्रॅव्हल्स राजापूर. हे बघा पाचलची राणी काव्या बोरिवलीक चालली बघा. साडेदहा झाले आणि आता आपण आलो आहे शिवसेना भवनला. हे बघा शिवसेना भवन. खूप उशीर झाला आणि हे बघा इथे पण ट्रॅफिक आहे. मुंबईचा राजा लालबाग, हे बघा. आणि फायनली आपण लालबागला आलेलो आहे.
आलेलो आहे.
Lalbaug Cha Raja प्रवेशद्वार बघा मित्रांनो, काय वाटतं, एक नंबर. वाव, प्रवेशद्वार किती भारी बनवलाय बघा, एकदम डेकोरेशन एक नंबर केलंय. गाडी लावली मित्रांनो, हे बघा साईडला. हा पुढे जातो ना हा चिंचपोकलीचा रोड आहे. तर आता आपल्याला जायचं बघा चिंतामणी माहेरघर आहे बघा, घरगुती गणपतीचे माहेरघर, चिंतामणी माहेरघर. इथे आपला गणपती बुक झालेला आहे. आपला गणपती बघा मित्रांनो इकडे बुक केलाय, श्री गणेश आर्ट्स आणि चिंतामणी गणेश संकुल गणेश टॉकीज जवळ चिंचपोकळी. याच्या बाजूला बघा माऊली आर्ट्स आहे, मग श्री सिद्धी वल्लभ आर्ट्स, या ठिकाणी आर्यन आर्ट्स. हे बघा श्री सिद्धी वल्लभ आर्ट्स आणि आपला आहे श्री गणेश आर्ट्स. हे बघा वर्कशॉप आहे गणपती बाप्पांचं, भरपूर सारे गणपती आहेत बघा. हे आहेत मातीच्या मूर्ती, शाडू मातीच्या मूर्ती आहेत बघा, मस्त छान क्यूट क्यूट आहेत बघा, भरपूर सारे गणपती आहेत.
मूर्ती ह्याच्यात चेंज करतात हे लोक, मला माहिती आहे.
वर्कशॉप ना मित्रांनो पूर्ण भरलेलं आहे. भरपूर सारे व्हरायटीचे गणपती आहेत आणि मस्त एकदम ना जे कलाकारी आहे ना एक नंबर आहे. बघा ना एकदम भारी वाटतंय. जिथे बघू तिथे बाप्पाच बाप्पा. किती सारे गणपती आहेत, एक नंबर आहे बघा, संपूर्ण भरलेलं आहे. हे बघा, ते बघा मिनी लालबाग वर्कशॉप ना मित्रांनो खूप मोठं आहे. भरपूर सारे गणपती आहेत. हे बघा टिटवाळा बैठक आहे. मग इथे बघा बाल गणेश आहे, दगडूशेठ हलवाई, Lalbaug Cha Raja आहे बघा. या ठिकाणी बघा सर्व बुक आहेत बघा, भरपूर गणपती आहेत. आणि ना सर्व टोकन नंबर टाकलेले आहेत, जसं का वन सिक्स सिक्स आहे, one four nine, four five one, one one one, three zero one. हे बघा तीन चार फूटचे पण आहेत. Five one eight, five one two, five two one सर्व भरलेलं आज. ऑलमोस्ट आहेत ना सर्व गणपती बुक झालेले आहेत.
मूर्ती आमची नाही. हे बघा, हे काढले बघा,
वेगळी मूर्ती आहे पूर्ण.
बघा याच्यात आकर्षण बाहेरचं ते इकडं पाठचं आकर्षण बघा. हे बोलायला पाहिजे ना तुझे वडील का कोण, मग त्याने बोलायला पाहिजे ना बाबा, लेबल टाकल्यावर फोटो घ्या. मग पाहिलं ना अशीच होती मूर्ती.
आमचे अडीच फुटाचे आहे आणि नवसाची आहे ना ताई. हा, मुलीला मुलगा झाला आणि तुम्ही सांगितलं होतं असं सांगतो तुम्हाला.
मग
ही चॅलेंज आहे. आता लेबल टाकून काढला असता, आमची काय चुकी आहे?
चला, आपली मूर्ती आलेली आहे.
हा पाठ हा मला.
धोत्राचं कमी लागायला आता त्याला, कमी ठेवायचे पैसे. व्यवस्थित घाई नको करू.
नाही नाही,
संध्याकाळपर्यंत गणपती जाणार आहेत. हा, आता याची टोपी त्याला करू नका.
मोठं मोठं वालं काल आणलं तुला. याला पण
वगैरे म्हणजे असं झालं तर वेगळंच वाटतं.
बाप्पांना बाली बाली लावतो आपण.
हा, हाताला लागेल हा.
तर बघूया बाली लावल्यावर काय गेटअप येतो. वा, सुंदर, मस्त एकदम.
मग धोतर नाही भेटत आहे ना इथे, धोतर कुठे भेटतोय त्यांना?
नाही रे, आता तुला धोतर नाही भेटणार.
नाही, त्यांच्याकडे आता एवढं लवकर कसं भेटेल त्यांना धोतर?
आणि फायनली आपला बाप्पा रेडी झालेला आहे. मस्त बघा, कानाला बाडी लावली आणि मस्त शेला पण सुंदर आहे बघा. आपला Lalbaug Cha Raja जाणार आहे नायकांच्या घरी. Ganpati Bappa morya. तर मित्रांनो, आपण विडा ठेवलेली आहे, जी आपली सुरुवातीची पूजा असते, काकाने ठेवली.
एक अगरबत्ती भेटू का? कांडीपेटी आहे का? कांडीपेटी
माचीस आहे, माचीस.
घ्या, हे फडका टाकून द्या.
चला बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. मला दे अगरबत्ती साईडला लावा बस.
चला नायकांचा राजाचा विजय असो.
आता देवा. हॅलो बाबा.
चला आपले बाप्पा निघाले. हा हा पुढे पुढे. हा चल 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 चल. मोरया.
मित्रांनो, तुम्ही पाहता विशाल नाईक आणि खूप आनंदात आहे.
काका बसलेत गणपती सोबत आणि बघा पाऊस लागलाय भरभरून.
तर चला आता निघतोय गोराईला आमच्या नायकांच्या घरी. गणपती झालाय सेट, हे बघा कव्हरिंग टाकलंय सर्व ओके आहे, बरोबर ना रे? चला निघूया ना. पाऊस आला लालबागला थोडं, म्हणून थोडं भिजलोय. बाकी चला आता भेटूया आपण डायरेक्ट गोराईला.
एक वाजले, एक वाजले, चल.
एक वाजले बघ, एक वाजायला आले.
डलर तर दाखवत नाही रे.
दुपारचे वाजले तीन सात आणि आम्ही आता आहे मीरा रोडला, कारण काका घेत आहे वेणी ना, वेणी घेत आहेत. तर आता मीरा रोडला स्टेशनच्या रस्त्याला आहेत ना, रिझनेबल मध्ये हार आणि फुलं फळं वेण्या गजरे भेटतात. तर आम्ही विचार करतो ना इकडनंच घेऊन जाऊन सरळ घरी घेऊन जाणार. मित्रांनो या ठिकाणी आहे ना सर्व हार फुलं गजरा वेणी फळं, हे बघा किती गर्दी लागली आहे. कारण उद्या बाप्पांचं पहिला दिवस आहे ना, तर आज लोक सर्व खरेदी करतायत. बघा पूर्ण मार्केट भरलेलं आहे. आणि हा जो सरळ रस्ता जातो ना, हा मीरा रोड स्टेशनला जातो. तर हे बघा या स्पॉटला आहे ना सर्व हार फुलं भेटून जातात. चला गोराई आलं गोराई. मुंबईची ट्रॅफिक कापून कापून आपण शेवटी आलो आहे अंकितच्या घरी. बघा तर अंकितच्या घरीच गणपती स्थापना होणार आहे, म्हणजेच विराजमान होणार आहे. बघा गणपती बाप्पा, हे बघा लालबागचा राजे बघा.
या बाजूने येतो, धरलाय मी, पण धरशील ना तू?
हे वरती लागेल थांब.
नाही बरोबर आहे.
हा
हा ये
हे अडू अडू काय नाही,
ये,
पडू दे पडू दे,
असते. हा ये,
येऊ दे, बरोबर आहे.
असाच घेऊया. चल चल पुढं चल तू.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया.
बाप्पा आले
धर त्या बाजूला धर.
खाली बाळा.
Ganpati Bappa
morya मंगलमूर्ती.
मोरया.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
morya मोरया.
बोल मोरया, बोल बाप्पा मोरया.
अरे इकडे आतमध्ये.
लवकर ये, लवकर ये, लवकर ये. चल लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
ए Lalbaugcha Raja आहे.
असावं हा. तो खाली असे.
जयन काय बोलतो?
काय नाही.
A few moments later.
मित्रांनो, लालबागवरना गोराईला बाप्पांसोबत आलेलो आहे. जी खुशी होते ना मी तुम्हाला सांगू नाही शकत. उद्या आहे गणेश चतुर्थी, तर माझ्याकडनं तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीचे हार्दिक हार्दिक शुभकामना आहे. आता मित्रांनो, हे अकरा दिवस आहेत ना आमच्या घरी आहे ना खुशीचं वातावरण असणार आहे. पाहुणे मंडळी येतात गावातले आणि मस्त मोदक, लाडू आणि पेढे खायला भेटतील, गोड गोड मस्त पदार्थ खायला भेटणार. तर खूप मजा येते गणपती बाप्पा जेव्हा घरी येतात ना, एक खुशी, पॉझिटिव्ह वाईब असतं. तर चला मित्रांनो, आता मी निरोप घेतो आणि भेटतो मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया.